राज्यात मान्सूनची थांबलेली वाटचाल पुन्हा सुरू झाली आहे. आज सतरा जून रोजी कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. तर विदर्भात जोरदार पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोमवारी म्हणजेच काल सोळा जून रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये विदर्भातील ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी एकोणचाळीस पूर्णांक सहा अंश तापमानाची नोंद झाली. कोकण घाटमाथ्यावर मध्यम ते मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. आज सतरा जून रोजी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. नागपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज, तर उर्वरित विदर्भात विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. दक्षिण गुजरात आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून सात पूर्णांक सहा किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. या वाऱ्यांच्या प्रभावामुळे या भागात आज कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होण्याचा अंदाज आहे. ही प्रणाली वायव्येकडे सरकताना आणखी तीव्र होण्याचे संकेत आहेत.